Hello, good morning, शुभ सकाळ. आणि आम्ही आता गावी आलोय, उतरलोय, बराच वेळ झाला आणि पाऱ्यात उतरलो होतो. लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं कसं म्हणजे गावातून डिक्सळमधून आलो होतो तेव्हा. तर आत्ता माहेरी पोचलो आहे आणि गावी येण्याचं कारण म्हणजे यात्रेचा प्रोग्राम आहे. गावचं जे ग्रामदैवत आहे लक्ष्मीचं मंदिर, तिथे यात्रा असते. प्रत्येक वर्षी यात्रा असते मे महिन्यामध्ये आणि पौर्णिमेला असते. सो तीन दिवस यात्रा चालते. तर म्हणजे तीन दिवस यात्रा असते आणि यावर्षी सुद्धा आम्ही यात्रेसाठी आलेलो आहे. ॲक्च्युली अचानक म्हणजे माझा प्लॅन नव्हता येण्याचा, पण नंतर लास्ट टाइमला डिसाईड झालं की जाऊयात, सगळेजण रिले म्हणजे सगळे रिलेटिव्स येतात, भेटीगाठी होतात, तर त्याच्यामुळे गावी आलेलो आहे. आणि आत्ता म्हणजे आज जस्ट उतरलोय. तर चला, आज दिवसभरामध्ये काय काय होतं ते या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आल्यावर हा ए बा तुझा नाही, त्या शिलम्यानीचा आणि बालाचा पण.
तर ही आहे माझी आजी आणि श्रीच्या घरच्यांसोबत गप्पाही चालल्यात. आजी निवडतीय डाळ, कारण आज पोळ्यांचा नैवेद्य आहे आणि म्हणजे आज सुवासनी जेवण चा प्रोग्राम आहे. गावात ज्या मंदिराच्या पुढे सुवासनी म्हणजे जे सवासणी बसवायचं जेवण जे असतं ते आधी तिथल्याच बायका बोलवून तिथे म्हणजे तो प्रोग्राम केला जातो. तर इथे आमची बेसिक सगळी नैवेद्याची तयारी झालेली आहे, म्हणजे स्वयंपाकाची. तर इकडे हे तुम्ही बघू शकताय डाळ, पुरण आणि मग इकडे पुरणपोळ्या आणि बाकी सगळी आमटीची वगैरे तयारी. आणि ताईचं जेवण बनवायचं पण चाललं होतं, कारण देवाचा पण म्हणजे स्वयंपाक आवरायचा आणि घरातला दुपार जेवायला वगैरे ते पण चाललं आहे. काही पाहुणे आले होते. इकडे आमचा स्वयंपाक चालू आहे आणि इथे माझी ताईला मदत चालली आहे. आणि आम्ही चुलीवरती पुरणपोळ्या बनवतोय. म्हणजे सगळाच ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक तिकडे चुलीवरच बनतो. गॅस आहे तसा, पण त्याच्यावर जास्त फार चहा वगैरे इकडे मग कुणी नातेवाईक आले काही गडबडीत एखादा बनवायचं असेल तरच.
आणि मला ॲक्च्युली आम्ही आज सकाळी उतरलो, आवरून वगैरे झालं, फ्रेश झालो, जेवण झालं दुपारचं, सकाळचा नाश्ता झाला आणि आत्ता आज पोळ्यांचा नैवेद्य असतो आणि उद्या जे नॉनव्हेज वगैरे असतं ते आहे, उद्या बोकडं वगैरे आणि ते उद्या मटण वगैरे बनतं. आणि आजचा पोळ्याचा नैवेद्य आहे देवाला आणि यात्रा आहे, तर आम्ही पोळ्या बनवतोय. सो let's enjoy आणि आजचा व्हिडिओ पहा कसा वाटतोय तो. चुलीवर पोळ्या बनवायचं चालू आहे.
व्हिडिओ पाहत राहा. आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि इथे आम्ही आता सगळं स्वयंपाक जेवण आवरून म्हणजे सवाष्णीचा प्रोग्राम आटपायला गावात चाललो.
तर आता गावात देवदर्शनाला चाललोय आणि तिथे सवाष्णी पण देवाजवळ मंदिराजवळच असतात. सो चाललोय.
तर तुम्ही इथे बघू शकताय, इथे मंदिराशेजारीच बायकांना म्हणजे सुवासणी ज्या बायका असतात त्यांना इथेच बसवलं जातं जेवण, म्हणजे इथेच सगळा प्रोग्राम मंदिराच्या बाजूलाच केला जातो. आणि यात्रा असते तर यात्रेमध्ये म्हणजे देवाला नारळ फोडायचा असेल किंवा काय तर ते ते पण त्याच दिवशी म्हणजे नारळ वगैरे फोडायचे, प्लस देवीला ओटी भरणार असाल तर तो प्रोग्राम. तर माझ्या बहिणीची मुलगी देवीची ओटी भरणार होती, त्यासाठी आम्ही खरेदी केली आणि आम्ही सगळेजण नारळ फोडण्यासाठी म्हणजे गावातले जे मंदिर आहेत गावामध्ये, महादेवाचं मंदिर, श याचं हनुमानाचं मंदिर, बाकी बरीच म्हणजे छोटी मोठी मंदिरं आहेत, त्या देवांनासुद्धा नारळ फोडून नैवेद्य दाखवून परत रिटर्न येऊन जे मेन मंदिर आहे लक्ष्मी मातेचं तिथे नारळ म्हणजे तिथेही नैवेद्य दाखवून नारळ फोडून मग त्या सुवासनी उठवून मग घरी जाणार होतो. तर गावातच माझ्या आईची गिरणी पण आहे. तर इथे श्री माझ्या मम्माला काही खाऊ मागतोय आणि तिला भेटून आम्ही रिटर्न परत मंदिराकडे जाणार होतो. तर इथे पाहू शकताय ही आमच्या मम्माची म्हणजे माझ्या आईची पिठाची गिरणी आहे. तर इथे माझी आई पीठ म्हणजे गिरणी आहे आणि पूर्ण गावातले सगळे लोक या गिरणीवरतीच पीठ म्हणजे दळण दळून नेतात. तर तुम्ही बघू शकताय. आणि हेच आपलं घराला थोडासा हातभार म्हणून तिने बऱ्याच दिवसापासून आहे आमची गिरणी. आणि हे आमचं लक्ष्मी मातेचं मेण मंदिर आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघत असाल. तर आम्ही हे सगळं पूर्ण देवांना म्हणजे गावातल्या सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून नारळ फोडून रिटर्न आम्ही इकडं मेन जिथे आमची फॅमिली जिथे थांबली होती तिथे आलो.
तर हे आहे ग्रामदैवत लक्ष्मीचं मंदिर आणि आम्ही आता इथला म्हणजे प्रसाद वगैरे देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्याचं काम चालू आहे. तर चला.
तर इथे देवाची सेवा करण्यासाठी झाडपिढीला बसलेली असतात. आता याचा मूळ उद्देश म्हणजे झाडपिढी म्हणजे झाडून मंदिराची सेवा करण्यासाठी मनोभावे काही गामा गावातले काही ग्रामस्थ म्हणजे नागरिक किंवा लांबचेही येतात इथे. तर हे लोक देवा म्हणजे देवीची सेवा करण्यासाठी आठवडाभर असतात तिथे. आता बेसिक डिटेल इथे मला एवढी म्हणजे मी माहिती नाही, वरवरचं मला जे माहिती आहे तेच सांगते. आणि हा इथे देवीची पालखी असते आणि तिसऱ्या दिवशी पालखी सोहळा वगैरे असतो. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता आतमध्ये ओटी भरण्यासाठी आणि देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आलो आहे. आणि म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी देवीची ओटी भरणार होती, साडी चोळी करणार होती देवीला. तर आम्हाला मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात सुद्धा जाण्याचा योग आला आणि द जवळून तुम्हाला अगदी दाखवते. या दोन देवी आहेत आमच्या लक्ष्मी माता आणि तुम्ही पाहू शकताय. आणि इथे जे मंदिराचे पुजारी आहेत त्यांच्याकडे आम्ही सगळं विचारून घेतलं आणि मग आईला म्हणजे लक्ष्मी मातेला चोळी, साडी चोळी आणि तिची ओटी भरली खणा नारळानं. आणि मग आम्ही रिटर्न सवाष्णीचा प्रोग्राम आटपायला लगेच गेलो. तर तुम्ही बघू शकताय. आणि हे आमचं गावातलं हे जे देवीचं मंदिर आहे, खूप लांब लांबून लोक इथे येतात. आणि आम्ही तर म्हणजे काय सांगू शकत नाही, कारण आमची सपोर्ट सिस्टीम आहे आम मेन म्हणजे माझ्या घराची तरी खूप काही कारणं आहेत, सगळ्याच व्हिडिओमध्येच तुम्हाला नाही सांगता येणार, पण खूप काही देवीने आमच्यासाठी केलं आहे. आम्हाला खूप मदत आहे तिची, खूप पाठी आहे आमच्या.
आता मंदिरात दर्शन वगैरे घेतलं, नैवेद्य झाला, सवाष्णी झाल्या.
आणि हे तुम्ही बघू शकताय संध्याकाळचा प्रोग्राम.
आता आम्ही चाललेलो आहे चालत घरी.
आम्ही सगळी आरती वगैरे म्हणजे इथे आम्ही घरी चाललेलो आहे आता. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा प्रोग्राम होता, जे कोणी बघणारे असतील ते येतात. आम्ही तर म्हणजे मी तर मला तर आवडत नाही ते, अगोदर लहानपणी कधी आलो असेल. आणि संध्याकाळी इथे श्रेयान्वीचा बर्थडे होता माझ्या बहिणीच्या मुलीचा.
बर्थडे कोणाचा आहे ग? तुझा बर्थडे? हा, केक आणलाय का? कोणी आणलाय केक?
भैया मी बाबा
हा, बाबा आजी आणलाय आणि मम्मी,
हा मम्मी आली.
हा सगळ्यांनी आणलाय केक. श्री विश कर ना, हॅपी बर्थडे श्रीयान्वी. तर ही आहे छोटी Shriyanvi. Happy birthday, wish you many many happy returns of the day.
म्हण.
Hmm Shri Shriya श्रियान्वीला विश करा.
Thank you म्हणा. Thank you.
Shriyanvi श्रियान्वीला विश कर. Happy birthday
Thank you म्हणा.
dear Shriyanvi.
Thank you मामा म्हणा.
ही आहे श्रिया श्रियान्वी आणि हिचा आज बर्थडे आहे. गावात म्हणजे यात्रा वगैरे झाले आणि त्यानंतर आता बर्थडे पण आहे, तर बर्थडेचं पण सेलिब्रेशन होईल.
तर गावात म्हणजे यात्रेचा प्रोग्राम जो काही सवाष्णी जेवण वगैरे, देवीचा नैवेद्य, देवीला नारळ फोडणं, हे सगळं आटोपल्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर जसं की तुम्हाला मी सांगितलं, बहिणीची मुलगी आणि तिच्या छोट्या बाळाचा, मुलीचा बड्डे होता श्रेयान्वीचा, तर तो बड्डे सेलिब्रेट करत आहोत आम्ही आत्ता. आणि गावातला जो प्रोग्राम आटोपल्यानंतर संध्याकाळी आमची खूप तारंबळ झाली, कारण त्याच दिवशी बड्डे होता, त्याच दिवशी सगळे पाहुणे आणि खूप म्हणजे खूप गर्दी, खूप कामं होती. तर मला जसं जमेल तसं मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून श्रेयान्वीला ओवाळलं, प्लस तिचं बड्डेचा केक जो आहे तो केक कट केला, तिला छान छान असे विश केलं आम्ही आणि मस्त असं आमचं बड्डे सेलिब्रेशनसुद्धा छान असं झालं, तुम्ही बघू शकताय. आणि मला सांगायला आवडेल की आमच्या या यात्रेचा म्हणजे यात्रा ही आमची मेमध्ये असते आणि तुम्हाला जर यायचं असेल कधी तर मे महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते तेव्हा या यात्रेचा आमच्या म्हणजे सोहळा असतो. तर तुम्हाला कधी यावंसं वाटलं तर आमच्या गावी नक्की तुम्ही येऊ शकता. खूप छान असे म्हणजे एन्जॉय करण्यासाठी हा आमचं गावातलं मंदिर आहे आणि तिथे हा यात्रेचा सोहळा असतो. नक्कीच एकदा व्हिजिट देऊन बघा. तर हा छोटासा प्रयत्न आहे की आपल्या माहेरच्या कुलदैवताचा जो यात्रेचा सोहळा आम्ही सेलिब्रेट केला आहे आणि सहज आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तेव्हा तिकडे जातो पण आणि तेव्हा आम्हाला तो एन्जॉय करायला मिळतंसुद्धा.
थोडा घे छोटा.
तर अशा प्रकारे आम्ही ब्लॉग तुमच्याशी शेअर केला आहे आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.